मी सादिक शेख, मानवाधिकार संरक्षण संघटना महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष. आज या ठिकाणी मानवाधिकार संरक्षण संघटनेच्या वतीने साखर कारखाना ते कुंभारी रोड या ठिकाणी अमन चौकमध्ये गतिरोधक करा म्हणून लक्षवेधी उपोषण करण्यात आलेलं आहे. मुळात 10 महिन्यापासून मानवाधिकार संरक्षण संघटनेच्या वतीने मान्य कार्यकारी अभियंता, सार्वजनिक बांधकाम विभाग, मान्य जिल्हाधिकारी साहेब यांच्याकडे आम्ही वेळोवेळी पत्रव्यवहार केलेला आहे, परंतु अद्यापही आजपर्यंत सार्वजनिक बांधकाम विभागाने कुठलीही दखल घेतली नाही म्हणून या ठिकाणी लक्षवेधी उपोषण मानवाधिकार संरक्षण संघटनेच्या वतीने करण्यात आलेलं आहे. यापुढं अमन चौकामध्ये 10 दिवसात जर गतिरोधक झाला नाही तर आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो, 11व्या दिवशी सार्वजनिक बांधकाम विभाग या ठिकाणी मानवाधिकार संरक्षण संघटनेच्या वतीने अधिकाऱ्यांना न सांगता अचानकपणे आम्ही आंदोलन करणार आहे. हे पूर्ण जबाबदारी सार्वजनिक बांधकाम विभागाची असेल. वेळोवेळी अनेक विषयावर मानवाधिकार संरक्षण संघटना शासन दरबारी पाठपुरावा करत आहे. आज या ठिकाणी जे आम्ही लक्षवेधी उपोषण केलेलं आहे, शासनाला माझी एवढीच विनंती आहे, दारूधंद्याकडे तुमचा लक्ष नाही. दारूधंदा ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी गतिरोधक आहे, परंतु 4000 लोक या ठिकाणी जाणं येणं करतात. माणसं लोक मेल्यानंतर तुम्ही लक्ष घालणार का? आमच्या आंदोलनाचा आधी 10 मिनिट पहिले तुम्ही बघितलं असेल, अजून पण एक या ठिकाणी अपघात झालेला आहे. जे शासकीय अधिकारी आलते त्यांच्यासमोर अपघात झालेला आहे. जर अशी परिस्थिती या ठिकाणी असेल तर हे बाब अतिशय दुर्दैवी आहे. तात्काळ मी अधिकारी साहेबांना विनंती करतो की 10 दिवसाच्या आत या ठिकाणी आपण गतिरोधक करा, अन्यथा यापुढं तीव्र पद्धतीने आम्ही आंदोलन करणार आहे. एवढंच सांगून मी आपले 2 शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
गेल्या काही दिवसापासून वारंवार माननीय कार्यकारी अभियंता व माननीय जिल्हाधिकारी यांना मानवाधिकार संरक्षण समितीकडून वारंवार पत्रव्यवहार करूनही येथील बेजबाबदार वागणारे अधिकारी व कर्मचारी येथील ह्या आमच्या पत्राची दखल न घेता आमची जाणून बुजून जाणून बुजून आम्हाला त्रास देण्याच्या हेतूने व समाज उपयोगी असणाऱ्या गतिरोधकाची मागणी करत आहे. आम्ही काही कोणासारखं आम्ही कोणा तुम्हाला काही विचारणार नाही. आम्ही फक्त मानव हक्काचंच मागणी करत आहोत. त्यासाठी तात्काळ तात्काळ इथे गतिरोधक झाला पाहिजे, या मानवाधिकार संरक्षण समितीची सर्रास मागणी आहे. कृपया करून ह्या आंदोलनाची दखल न घेतल्यास आम्ही मुंबई मंत्रालय येथे आंदोलन करण्याची ही तयारी आहे आमची. एवढे.
आपल्या आंदोलनासाठी.